हाय मंडळी, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज मी सकाळी उठले, उठून फिरायला गेले, वॉकिंगला, वॉकिंग करून आले. दारापुढचं झाडून पुसून स्वच्छ घेऊन आज कसं गुरुवारचं बुद्ध पौर्णिमा पण आहे, त्याच्यामुळं मी काय केले, सगळं झाडून पुसून घेऊन अगोदर हळदीचं लेपन करून घेतले उंबऱ्यावरती. हे बघा, असं मी उंबरठ्याला कसं आता कसं मोठमोठ्या ह्याचं फ्लॅटिंगच्या सिस्टमचे घरं आहे ती, सिटीच्या गावामध्ये खेड्यातल्यासारखे उंबरठे नाही ती, त्याच्यामुळं असं मी प्लायवूडचा आणून उंबरा केला दाराला. मग त्याला हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीचं लेपन केलं, परत हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर हे बघा असं इकडून इकडून वर चौकट असेल त्याला पण लावून घ्यायचं. एकच नंबर लावलं ना आपलं चांगलं असतंय. कसं पौर्णिमा, अमावस्या, शुक्रवार, मंगळवार लावायचं असतंय, ते लावलं ना आपली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते, सकारात्मक ऊर्जा आतमध्ये येते, घरात लक्ष्मी प्रवेश करते. चांगलं असतं आपल्या घरासाठी, शरीरासाठी, आपल्या जीवनासाठी, सगळ्याला एक नंबर असतं चांगलं. त्याच्यामुळं ना हे हे बघा, मी असं या दोन्ही बाजूनी पण लावून घेतले. हे अशा हळदीचं लेपन लावल्यामुळं ना कसं आपल्या घरामधली वाईट शक्ती आहे ती ते बाहेर जाते, चांगले विचार घरामध्ये येतात. आपल्या कसं आजार बिजार असलेले सगळे बाहेर जाते, त्या माणसाला आजार रोग राय असं काय राहत नाही, काय नाही, चांगलं असतं. मग त्याच्यानंतर हे बघा झालं, मी तर रांगोळी काढून घेते. शुक्रवार मंगळवार तुम्ही कवा आधी करा, अमावस्या पौर्णिमाला केलं तरी चालतं, शुक्रवार मंगळवार जसं तुम्हाला घडल तसं वेळ भेटेल तसं केलं तर आपल्या घरासाठी सगळं चांगलंच असतंय, ते करून घ्यायचं. मग हे बघा, ते झाल्याच्या नंतर मी असं रांगोळी पण काढून घेते, तुम्ही बघू शकता. हे असं ह्या पद्धतीने मी रांगोळी काढून घेते सकाळ सकाळची पारी. आणि कशी काही ना आपल्याला, पण सकाळी दारापुढं असं रांगोळी असली पाहिजे. रांगोळी असले ना आपलं घरचं दा दार पण चांगलं दिसतंय, समोर आपल्याला पण फ्रेश वाटतंय, चांगलं दा दिसण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी. त्याच्यामुळं करून घ्यायचं, दारासमोर रांगोळी काढायचं, जशी तुम्हाला येईल तशी. तेवढंच काय आपल्याला चांगलं यावं, चांगलं काढावं असलं कोर्स पिर्स काय करायची जरूरत नाही, काय नाही. त्याच्यामुळे हे बघा, असं स्वच्छ सगळं साफसफाई करून रांगोळी काढून घेतले.
जसं येतं तसं करायचं.
रांगोळी रोजची आपले रांगोळी काढून घेतल्याच्या नंतर आपली रोजची देवपूजा करून घेतली मी. रोजची देवपूजा करून घेतली, लक्ष्मीची पूजा करून घेतली, लक्ष्मी यंत्राची पण पूजा करून घेतली. लक्ष्मी यंत्राची पूजा झाल्याच्या नंतर आपलं श्री भगवान विष्णूची पूजा करून घेतले, अभिषेक केला, पाण्याने स्नान घातला, आपलं दूध तूप दह्या मधाने पण मी त्याची आंघोळ घातले. चांगलं व्यवस्थित आपल्या देवपूजा पण झाली.
हे बघा, दारामध्ये रांगोळी काढल्यावर कसं दिसतंय, रा दार शोभून दिसतंय, मस्त एकच नंबर दार दिसतंय आपलं. हे बघा, देवपूजा पण माझी झाली आणि माझ्या देवघरामध्ये कवड्या पण आहे ती मी कवड्याचे स्थापन पण क करून घेतल्या, कवड्याची पूजा केली आहे. हे बघा, भगवान श्री विष्णूची बी पूजा केलेली हे बघू शकता तुम्ही. असं मस्त सगळं एकच नंबर करायचं, मन लावून करायचं. घरची आपल्या देवपूजा, घरची देव देवपूजा घरच्या स्त्रीनं जेवढं मन लावून करेल तेवढं घरची बाई म्हणजे आपल्या लक्ष्मी असते. ते जेवढं मन लावून करेल तेवढं आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, आपल्याला सुख समाधान शांती भेटते आपल्या जीवनाला म्हणा किंवा आपल्या घरच्या परिवाराला, आपल्या लेकराला, नवऱ्याला, आपल्या सुखी संसाराला हे सगळं सुख लाभतं, द धन प्राप्त होतं, लक्ष्मी प्राप्त होते. हे असे पूर्ण द सगळं करायचं, मन स्थिर ठेवून करायचं. कवड्या स्थापन असे करायचे मस्त, त्याच्या कवड्या स्थापनाची पण त्याची पण अभिषेक करायची कवड्याची. कवड्या जर तुम्ही नवीन घेत असाल, नवीन आणल्या तर कवड्याची अभिषेक केल्याशिवाय म्हणून स्थापन करायचं नाही. कवड्या का पाण्यात घालून एक दहा मिनटासाठी ठेवायचं, त्याला दहा मिनटासाठी ठेवायचं. द दहा मिनटासाठी ठेवलं ना कसं ते समुद्रातले असते, त्याच्यात वाळू, खडे, केर, कचरा असते. मग दहा मिनटं पाण्यात ठेवून त्याला का साईडला काढून उदबत्तीची एखाद्या अगरबत्तीच्या काडीनं काढायचं, त्याच्यामध्ये सांदीतलं घाण बीण असलेलं. मग दुधाबिधानं अभिषेक करायचं, त्याचं दुधानं अभिषेक करायचं. अभिषेक करून पूजा करून स्वच्छ पुसून घ्यायचं, कोरडे करून घ्यायचे. कोरडे करून तर एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदूळ घेऊन तांदळावरती कवड्या मांडायच्या, कवड्यावर हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायचे, फूल व्हायचं, धूप दीप व्हायचं, अगरबत्ती ओवाळायची, आरती करायची मनोभावे. माता लक्ष्मीला सुगंध खूप आवडतो, धूप दीपांचा वास दरवळतो ते लावायचं, कापूर लावायचं. हे सगळं केलं ना तिला आवडतं सगळं ते ते आणि कवड्या पण आवडतात, तिचे प्रिय आहे इथं आवडत्या वस्तू आहे ती का कवड्यांची. सगळं ते व्यवस्थित करायचं. हे बघा, स्नान वगैरे घालून झाल्यावर मी अगरबत्ती व लावून ओवाळून घेते. हे बघा, दिवा पण लावलाय, दिवा पण लावा ओवाळून घेते मी. आणि सगळं झाल्याच्या नंतर मी भगवान श्री विष्णूची माळ जप करते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं एकशे आठ वेळा म्हणायचं. हात जोडून आपल्याला जर माळ असेल तर आपल्याकडे माळाची करायचं नसेल तर हात जोडून आपल्या मनामध्ये आपला आपल्या आपल्या जसं जीवाला आपल्याला म आपल्या काळजाला आपल्या हृदयाला पोचेल असं आपण म्हणायचं. मनाभावापासून पूजा करायचं. भगवान श्री विष्णूची म्हणा किंवा आपल्या स्वामी समर्थाची म्हणा, लक्ष्मीची म्हणा, तुम्ही ज्या बी देवाची मनाभावे पूजा करचाल ते त्यांच्यापर्यंत पोहोचती. मग त्यांच्यापर्यंत ते पोचली ना ते आपल्याला मग कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन आपल्याला सुख देतात, आपला फायदा देतात, आपल्याला अनुभव येतं त्याचं. त्याच्यामुळं ना मग आपल्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची आपल्याला कमतरता राहत नाही, आपला परिवार सुख समृद्धी असतं.
हे बघा, असं ह्या पद्धतीनं माझी देवपूजा वगैरे झाली. आणि कसं माझं जरा तब्येत बरी नव्हती, मी आजारी होते, माझं दुखत होतं ना, मग माझ्या मणक्यात गॅप असल्यामुळे मी काय केले, डॉक्टरकडे गेले. डॉक्टरकडून यायला थोडासा उशीर झाला. म्हणजे देव सगळं काम घरातलं उरकायलाच मला साडेबारा एक वाजले. साडेबारा एकच्या नंतर मी डॉक्टरकडे गेले. डॉक्टरकडून यायला पण उशीर झाला. आता स्वयंपाक उन्हात कसं करायचं, गॅस पुढे तर उभारू वाटत नाही, काही नाही. मग आता लेकराला तर भूक लागली आणि काय करायचं. मी सकाळी फक्त डाळ लावली होती, भा भातसुद्धा काही केलं नव्हतं का नाही. भूक लागली मग लेकरं म्हणताना मी तिथूनच येताना वडापाव आणले. वडापाव आणून मुलांना मला सगळ्यांना मिळून आम्ही वडापावच खाल्लो. वडापावावरच आता दुपारचं जेवण म्हणा किंवा स सकाळचं जेवण म्हणा, नाश्ता म्हणा, आपलं त्याच्यावरच भागवलं मी. हे बघा, आता सकाळचं दुपारचं सगळं एकच झालं. वडापाव खाऊन झाले आमचं. आता संध्याकाळची पण मला लक्ष्मीची पूजा करायचं आहे. कसं हे बुद्ध पौर्णिमा पण आहे, वैशाखातली पौर्णिमा पण म्हणतात ह्याला. हे असं सगळं गा करायचं मला सगळं संध्याकाळची पण पूजेची तयारी करायचं आहे. हे त्याच्यामुळं मी काय आज स्वयंपाकाच्या भानगडीत पडत नाही. एवढं सगळं पूजा पिजा झाल्याच्या नंतरच मग स्वयंपाकाकडं जा जाते. आता तोपर्यंत खाऊ घालून मुलांना बसविते निवांत. मग एकदा कसं मुलं निवांत झाले ना, आपल्याला पण निवांत होतं आहे. मग चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.